नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील मुख्यालय कलेक्टर ऑफिस समोर प्रहार संघटनेचा बेमुदत संप. पालघर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक विचार प्रहार जनशक्ती पक्षाच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपासाठी उपोषणकर्ते सरताज खान व चंदू पाटील 26 जानेवारीपासून बसले असून त्यांच्या मागण्या महसूल विभाग, महावितरण कार्यालय, वसई विरार महानगरपालिका, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मनमानी कारभार, भ्रष्टाचार कारभार विरोधात लोकशाही मार्गाने बेमुदत उपस्थित उपोषणासाठी बसले असून आज दिनांक 31 जानेवारी या 6 दिवस झाले असून सुद्धा उपोषणकर्त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणतीही अधिकारी फिरकले नाहीत. परंतु उपोषणकर्ते बसलेले विरार येथील असून प्रहार जनशक्तीचे पक्ष संस्थापक माननीय नामदार श्री बच्चूभाई कडू मंत्री दर्जा <clears throat> यांच्या पाठिंबा असून कारवाई झाली पाहिजे असे उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे. तहीन कुरेशीच्या जोडीला पालघर जिल्हा ब्युरो चीफ ठाणे प्रभाकर पाटीलची रिपोर्ट.
साहेब, आपलं IndiaNews28मध्ये स्वागत आहे. आप कधीपासून आणि कशासाठी उपोषणाला बसलेले आहेत पालघर जिल्ह्यात?
नमस्कार, मी चंदू विजय पाटील, राहणार विरार. मी प्रहार जनशक्ती पक्षाचा नालासोपारा युवा संघ संघटक आहे. मी महावितरणच्या मनमानी कारभाराविरुद्ध उपोषणाला 26 जानेवारीपासून बसलेलो आहे. महावितरणाला माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने आदेश दिलेले की अनुदानित बांधकामाला नियमाने विद्युत पुरवठा देण्यात येऊ नये असे आदेश दिलेले आहेत जनहित याचिका 70/2017मध्ये. तरी देखील महावितरण जे आहे वसई मंडळ हे न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत लाखो लाखोपर्यंत, हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने नियमबाह्याने विद्युत पुरवठा अनुदानित बांधकामाला ते प्रोत्साहन देत आहेत वसई तालुक्यात. तर आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की अनुदानित बांधकाम यापुढे लाईट देऊ नये. तसेच आमचे काही मुद्दे आहेत, त्या व्यतिरिक्त आमचे दुसरे मुद्दे असे आहेत की आमच्या वसई तालुक्यातून पारेषणच्या काही हाय टेन्शन अतिउच्च दाब वाहिनी गेलेल्या आहेत. त्या वाहिनीखाली हजारोच्या संख्येत कारखाने आहेत. ते कारखाने तात्काळ तिथून काढून टाकावे, जेणेकरून भविष्यात त्या कारखान्यातील कामगारांच्या जीवित व वित्तहानी होऊ नये म्हणून आम्ही त्याकरता उपोषणाकरता बसलेलो आहे. तसेच आमच्या पोमण गावातील, वसई तालुक्यातील पोमण गावातील नैसर्गिक नाल्यामध्ये महावितरणने स्विचिंग स्टेशन बांधलेलं आहे नियमबाह्यपणे. ते तात्काळ तिथून काढण्यात यावं, कारण नैसर्गिक नाल्यामध्ये स्विचिंग स्टेशन बांधून त्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याआधी, तिथे जीवित व वित्तहानी टाळण्याआधी त्यांनी ते तिथून ते काढून टाकावे अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आमच्या वसई तालुक्यामध्ये विरार वेस्टला एकही स्विचिंग स्टेशन आणि सबस्टेशन नाही आहे.
नियमबाह्यपणे ते नवीन होणाऱ्या रिडेव्हलपमेंट बिल्डिंग यांना ते नियमबाह्यपणे विद्युत पुरवठा देण्याचे काम करत आहेत. आम्ही त्यांना तात्काळ हे सांगतो की तुम्ही या तात्काळ नियमाने देणाऱ्या विद्युत जोडण्या तात्काळ बंद करण्यात याव्या, नाही आम्ही अन्न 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 सगळं सोडून आम्ही हे उपोषणासाठी बसणार आहोत. आमच्या मागण्या अजूनपर्यंत काय मान्य करण्यात आलेल्या नाहीत. आम्ही अन्नत्याग करून उपोषण पुढे वाढवणार आहोत. आम्हाला संपूर्ण आशीर्वाद हा आमच्या बच्चू कडू साहेबांच्या आशीर्वादाने चाललेले आहेत. बच्चू कडू साहेब लवकरात लवकर त्या 4 तारखेपर्यंत आमच्याकडे येत आहेत आमचा पाठपुरावा करण्याकरता. अशा प्रकारे आम्ही आपल्या माध्यमातून हा विषय सगळ्या सामान्य जनतेमध्ये पोहोचावा ही आपल्याकडे नम्र विनंती करतोय.
आतापर्यंत जिल्हाधिकारीकडून कोणी अधिकारी आले का नाही?
जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या दोन दोन मिटिंगा घेतल्या महावितरणच्या, पण आम्हाला ज्या आमच्या प्रमुख मागण्या होत्या ते अजून काही पूर्ण झालेल्या नाही आहेत. ते त्यांना गांभीर्याने घेत नाही आहेत. आमचं म्हणणं असं आहे की कलेक्टर साहेबांनी त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि या विषयाचं उपोषण तात्काळ खंडित करण्याकरता त्यांनी आम्हाला आम्हाला मार्गदर्शन द्यावं की तुम्ही कारवाई करावी महावितरण, अशी आमची मागणी आहे की दोषी का महावितरणचे अधिकारी होते त्यांनी तात्काळ कारवाई करावी जिल्हाधिकारी साहेबांनी.
फक्त महावितरण अधिकारीच्या आहे का सर्व हे?
जे समाजामध्ये काही जे सार्वजनिक विभाग आहेत त्यामध्ये महावितरण सुद्धा आलं, महानगरपालिका सुद्धा आली, पारेषण सुद्धा आलं, वन विभाग सुद्धा आलं. यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध आम्ही उपोषणाला बसलेले आहेत.
उत्पादन शुल्काच्या काय हे आहे ते?
उत्पादन शुल्क शासनाच्या गुरुचरण व शासकीय जागेवरती रिसॉर्ट बांधणं, हॉटेल्स बांधणं, त्यांना लायसन देणं, MSCBने गुरुचरणच्या जागेवरती लाईट देणे, असे प्रकार आम्ही उघडकीस आणत आहेत आणि हे आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत की तुम्ही त्यांना लायसन कसं दिलं, MSCBने लाईट कशी दिली, अकृषिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अकृषिक परवानगी कशी दिली, या सगळ्या आम्ही जे भ्रष्टाचार झाले आहेत ते समोर आणून देत आहेत कलेक्टर साहेबांच्या, की जेणेकरून त्यांनी गांभीर्याने याकडे लक्ष द्यावं करून.
ते ओके.